हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर चला, नवीन व्हिडिओची झाली आज सुरुवात. आणि आज काय माझं घरातलं रुटीन नसणार आहे किंवा दुसरं काही मी तुमच्याशी शेअर करणार नाही आहे. तर आज आहे ना मी तुमच्याच कमेंटची उत्तरे जे देणार आहे, जे की ना या चार पाच दिवसात कमेंट आल्या आणि माझ्याकडून आहे ना मी गावाला आले होते तर काही कारणामुळे ना कमेंटला उत्तरं देणं शक्य झालं नाही. तर म्हटलं चला आज आहे वेळ तर तुमच्या कमेंटची उत्तरं देऊ. आणि तुमच्या बऱ्याच साऱ्या कमेंट पेंडिंग राहिलेले आहेत उत्तरं द्यायचे. ताईनो तुमचं जर काही म्हणजे कमेंट असतील ना तर ह्या व्हिडिओ खाली करा, मी परत आहे ना एक व्हिडिओ बनवल आणि सर्व कमेंटचे मग उत्तरं देईल. तर आता जेवढ्या काही कमेंट आहेत थोड्याफार त्याचे मी उत्तरं देते. आणि ज्या ताईंच्या खरंच कमेंटला म्हणजे रिप्लाय दिला गेला नाही माझ्याकडून एवढ्यात, त्यांची खरंच मनापासून माफी मागते. तर आता इथून पुढे ना रेग्युलर आपल्या कमेंटचे उत्तरं मी देत जाईल. आणि काही ताईंना मग राग पण येतो, त्या रागाने मला म्हणतात पण तू कमेंटला उत्तर देत नाही, आता तुला आता कमेंट यायला लागले तर तू म्हणजे उत्तरं द्यायची बंद झाली. तर ताईंनो तसं काही नाही आहे, काहीतरी कारण होतं, गावाकडे आले होते त्यामुळं म्हणजे कमेंटला उत्तर देणं झालं नाही. तर आता काही तसं होणार नाही. तर चला एक एक करून आता सगळ्या कमेंटची रिप्लाय देते. तर पहिली कमेंट अशी आहे, आणि जेव्हापासून मी गावाकडे आले ना तेव्हापासून ही कमेंट येते की तुमच्या घराची home tour द्या, home tour कधी देणार आहे. प्रत्येक व्हिडिओ खाली ही कमेंट येते. आणि काही ताईंनी तर पर्सनलला मेसेज केला की ताई आम्हाला पण फर्निचर बनवायचं आहे, तुमच्या घरात कसं फर्निचर बनवलंय ना त्याच्याबद्दल म्हणजे लवकर माहिती सांगा आम्हाला, कारण आमचं फर्निचरचं काम आता सुरू होणार आहे. म्हणजे बऱ्याच ताईंच्या अशा होम टूरच्या कमेंट येत आहे. home tour मी देणार आहे, पण विषय काय होतोय व्हिडिओ शूट करायला ना अहो घरी नसतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ना इथं कसं मी राहत नाही, सासूबाई आणि सासरे राहतात. तर सासूबाईंना कसं आता त्यांचं वय झालंय, एवढं काय त्यांनी सामान असं व्यवस्थित अरेंज केलेलं नाहीये. आता मी आल्यापासून जेवढं केलंय तेवढं ठीक आहे, पण मग खूप असं अस्ताव्यस्त झालेलं आहे, त्यामुळं home tour मला द्यावी वाटत नाही. ज्यावेळेस मी ना व्यवस्थित छान असं आवरेल ना त्यावेळेस मी home tour देईल असा मी विचार केला होता. पण तुमच्या आता आहे ना म्हणजे काल एका ताईंनी म्हटलं की जसं आहे तसं दाखवा आम्हाला चालेल. तर आता आहे ना मी एवढ्या एक दोन दिवसात आहे ना होम टूरचा पण व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल आहे तसं. पुढचा व्हिडिओ नक्की म्हणजे व्यवस्थित बघा तुम्ही, स्किप न करता. तुम्हाला सर्व काही आता सांगते मी. आणि home tour आहे ना आहे तशी देणार आहे, तर त्याच्यावरती काय म्हणजे वेगळे अशा काही कमेंट करू नका तुम्ही. आणि कारण आहे ना मी ज्या दिवशी पहिल्या दुसऱ्या दिवशी इथं आल्या व्हिडिओ बनवला ना तेव्हाच एक दोन कमेंट आला की घरात किती पसारा आहे, पसारा आवरत नाही. पण त्या ताईंनी हा विचार नाही केला की मी इथं नाही राहत, सासूबाई असता इथं, तर घरात पसारा असण्यामागचं कारण तेच आहे. मी जर असले तर मी कसं व्यवस्थित जागची वस्तू जागी अरेंज करून ठेवते आणि त्यांचंही वय झालंय, आपण त्यांनाही म्हणू शकत नाही ना की तुम्ही सगळं अरेंज करून ठेवा. आपण कसं आपल्याला पाहिजे तसं आपण सेट करायला आपण जर इथं असलं तर ते शक्य होतं. आता मी आल्यापासून आवरती, मला जेवढं शक्य होईल तेवढं, पण काही काही गोष्टी कसं आता किचन आवरायचं आहे समजा, पण किचन आवरायला आहे ना पाणीच नाही आहे. म्हणजे इथं चार दिवसातून पाणी येतं आणि वरती ज्या तीन टाक्या आहेत वरती त्या तीन टाक्यासुद्धा भरत नाही, इतकं कमी पाणी येतं. मग एवढं पाणी चार दिवस पुरवायचं, त्यात जर आपण किचन आवरायला काढलं किंवा बाकी काढलं तर मग पाणी खूप लागून जातं. त्याच्यामुळं मी म्हणजे किचन वगैरे आवरायला काढत नाही आहे. तशी home tour मी देईल तुमच्याशी. दुसरी कमेंट, सासरी किती जण आहेत? हां, तुमच्या सासरी किती जण आहेत? तर सासरी म्हणजे कसं आता सासू सासरे अहो आणि मी आणि पाचवी झाली रुई, म्हणजे आम्ही पाच जण आहे आणि दोन नंदा आहे मला, तर त्यांचे लग्न झालेले आहेत. तर आता आम्ही सध्या घरात आहे ना पाच जण आहेत. त्याच्यानंतर एक कमेंट की व्हिडिओ तुम्ही फ्रंट कॅमेऱ्याने शूट करता की बॅक कॅमेराने, आणि ही बऱ्याच वेळा कमेंट आली ती मी ना फ्रंट कॅमेऱ्याने पण व्हिडिओ शूट करते आणि बॅक कॅमेऱ्याने पण करते. कधी कधी कसं मी एकटी जर असेल किंवा मग लाईट वगैरे म्हणजे अँगल बघून मग कॅमेरा सेट करत असते मी ट्रायपॉडला. मी जर एकटी असेल तर शक्यतो फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते आणि दोघं जण असेल किंवा मग म्हणजे समोरची व्यक्ती जर बघणारी असेल की कॅमेऱ्याचा अँगल बरोबर आहे की नाही तर बॅक कॅमेऱ्याने पण शूट करते, म्हणजे दोन्ही कॅमेऱ्याचा वापर करते मी. आता एका ताईंची कमेंट आहे, तुमचे सासरचे घर एवढे छान आहे तरी तुम्ही तिथं का राहत नाही, तरी तुम्ही म्हणजे लांब का राहतात? तर ताईंनो असतात काही प्रॉब्लेम, त्यामुळं नाही राहू शकत. म्हणजे सगळं काही आता सोशल मीडियावरती मी सांगू शकत नाही तुम्हाला, जेव्हा वेळ येईल तेव्हा सांगेलच. पण असं काही नाही की आम्ही लांब राहतो, तर तिकडं अहोंचा जॉब होता त्यामुळे आम्ही तिकडं राहत होतो. काही दिवसांनी आता म्हणजे गावाकडं शिफ्ट व्हायचा विचार चालला आहे, पण इथं नाही, डायरेक्ट म्हणजे शेती जिथं आहे तिथं, तर इथं सध्या नाही शिफ्ट होते, असतात काही कारण, तर वेळ येईल तेव्हा ते नक्की सांगेल तुम्हाला. एक कमेंट परत की कोपरगावला तुमचे कोण आहे की तुम्ही इतके दिवस राहतात, म्हणजे मे बी त्या ताईंनी आधीचे व्हिडिओ बघितले नसतील त्याच्यामुळे त्यांनी कमेंट केला, न्यू ताई असतील त्या. तर कोपरगावला आहे ना माझं सासरचं घर आहे, म्हणजे सासू सासरे इथं राहतात त्यामुळं मी इथं राहते. त्यानंतरची पुढची कमेंट, यूट्यूबचं सेकंड पेमेंट तुमचं आलं का? तुम्ही फर्स्ट पेमेंटचं सांगितलं पण सेकंड पेमेंटचं तसं काही सांगितलं नाही. तर ताईनो आणि दादानो, यूट्यूबचं सेकंड पेमेंट काय माझं अजून आलेलं नाही आहे, ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी नक्की सांगेल. आणि पेमेंट यायला कसे आपले तेवढे व्ह्यूज पण लागतात, तर सध्या माझे व्हिडिओ पण एवढे रेग्युलर नाही आहेत, त्यामुळं मग सेकंड पेमेंट काय आलेलं नाही आहे म्हणजे. त्यानंतर पुढची कमेंट की ताई दाजी एकटे आहेत का? तर हो, ते एकटेच आहेत, त्यामुळं म्हणजे आम्ही मोठे आम्हीच आणि लहान आम्हीच घरामध्ये, म्हणजे मुलामध्ये एकटेच आहे आणि त्यांना दोन बहिणी आहेत, असे ते तिघं जण आहेत.
त्यानंतर एका ताईंची कमेंट, ताई माझ्या घरात अशी परिस्थिती आहे. ही कमेंट आहे ना थोडीशी मोठी आहे पण रिअल लाईफवर त्यांनी टाकले आणि त्यांना आहे ना सजेशन हवं आहे माझ्याकडून. तर त्यांनी असं म्हटलंय की ताई माझ्या घरात अशी परिस्थिती आहे की माझ्या मनातली मी कोणाला सांगू शकत नाही आणि मला त्रास तर खूप होतोय, नवरासुद्धा मला सपोर्ट करत नाही, गावठी आहेस तू असं म्हणतो, यावर तुला काय वाटते कमेंट करून सांग आणि मी काय करावं हे पण सांग, जेणेकरून आहे ना म्हणजे मला मी ज्या डिप्रेशनमध्ये गेली ना ते त्यातून मी बाहेर पडायला मदत होईल. तर आणि त्या ताईंचं लग्न होऊन एक साधारण वर्ष होत आलंय, वर्ष पण झालं नाहीये. तर कधी कधी काय होतं, नवीन नवीन लग्न झालं की विचार जुळायला आहे ना थोडासा वेळ लागतो. थोडा म्हणण्यापेक्षा आहे ना एक साधारण दोन ते तीन वर्षाचा काळ आहे ना विचार जुळायला जातोच. काही क्वचित थोडेसे कपल असतात की त्यांचे विचार आहे ना लगेच जुळतात, कारण कसं दोन फॅमिलीमध्ये व्यक्ती एकत्र आली की दोन्ही फॅमिलीचे विचार वेगवेगळे असतात, सेम विचार नसतात, कारण हाताची पाची बोटं आपलं सारखे नसतात, त्यामुळे ते विचार बदलतात, त्यामुळं ते मन जुळत नाही आणि मन जुळलं नाही की मग वादविवाद होतात. किंवा मग कधी कधी कसं असतं, मी एक सांगते की मुलाच्या घराची परिस्थिती अशी असते की तो मुलगा आहे ना सगळं आईवडिलांचं ऐकतो किंवा मग घरात ज्या व्यक्ती असेल ना त्यांचे ऐकतो आणि तो व्यक्ती ना मग त्या बायकोचं मत आहे ना म्हणजे समजून घेत नाही. तर मुलांनी पण असं नाही केलं पाहिजे, बायकोचे विचार किंवा तिचं मत पण समजून घेतलं पाहिजे. एखादी गोष्ट आहे ती म्हणजे आपण असं म्हणत नाही आई वडील आपल्याला चुकीचं मार्गदर्शन करतील, पण प्रत्येकाकडून चुका होतात, आपल्या आई वडिलांकडून पण चुका होतील, ते पण आपल्याला कधी कधी चुकीचं सांगू शकतात, असं जाणून बुजून नाही पण कळत न कळत होऊ शकतं. तर त्या गोष्टीत त्या म्हणजे पुरुषाने बायकोचं मत जाणून घेतलं पाहिजे असं तरी वाटतं. आणि जर सपोज नाहीच म्हणजे पुरुषांनी जाणून घेतलं तर त्या ताईंना माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही ना स्ट्रॉंग व्हा आणि तुम्ही ना तुमचं मत म्हणजे जे आहे ना ते स्पष्टपणे मांडण्याचा प्रयत्न करा घरामध्ये सर्वांसमोर, म्हणजे नवरा असो किंवा सासू सासरे कोणी असो त्यांच्यासमोर, आणि स्पष्ट मत मांडून आहे ना एक थोडेसे म्हणजे वादविवाद होतात. कारण मी माझ्यावरून सांगते, स्पष्ट स्पष्ट बोलणारी व्यक्ती ना सर्वांना खटकती आणि मी त्यातलं आहे ना म्हणजे उत्तम उदाहरण आहे. मी जे स्पष्ट बोलते ना ते सर्वांनाच खटकतं, पण त्याला नाविलाज आहे. आपल्याला जर पुढं काहीतरी करायचं असेल तर आपल्याला बोलावंच लागणार आहे आणि आपल्याला जर आपलं अस्तित्व तयार करायचं असेल तर बोलल्याशिवाय पर्याय नसतो. कारण आपण कसं आपलं मन मारून जगतो आणि मन मारून जगायचं म्हणजे कसं जे कुठली गोष्ट आपल्याला वाटत असो ते आपण आहे ना म्हणजे दबावाखाली येतो आणि ती गोष्ट करत नाही. एक साधी गोष्ट असेल जरी समजा आपल्याला काही भाजी बनवायची पण आपल्याला ती खाऊ वाटती पण बाकीच्यांना ती खायची नाही, तर मग काय होतं कधी कधी ते म्हणतात नको बनवू आणि आपल्याला ती खायची असेल तर आपण ती भाजी खाण्यावरून सुद्धा आपलं मन मारतो. तर आपण काहीच नाही करायचे, फक्त आपण आहे ना आपलं मन स्पष्टपणे मांडायचं आणि देवावरती विश्वास ठेवायचा आणि जे काही असेल ना ते चांगलं होईल. आणि नवऱ्याला पण आहे ना म्हणजे समजून सांगण्याचा प्रयत्न करायचा, एवढं तरी मला वाटतं.
एक दोन तीन वर्षाचा कालावधी जातोच ताईंनो, म्हणजे सगळं काही व्यवस्थित होण्यामध्ये. आता तुम्हाला माझी परिस्थिती माहिती नसेल, पण अक्षरशः आमचं जे नातं आहे ते पण म्हणजे डिवोर्सपर्यंत आलं होतं. इतकी वाईट परिस्थिती माझी पण होती, पण त्यातून आता आम्ही सावरलो आणि आमचं बॉन्डिंग आता इतकं छान झालंय की म्हणजे कोणी म्हणत म्हणू शकत नाही की म्हणजे तुम्ही डिवोर्स घेण्यापर्यंत आले होते. त्याची पण खूप मोठी स्टोरी आहे, तुम्हाला जर ऐकायची असेल ना तर मी सांगेल, नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. आणि शेवटी ना सर्वांना माझं एकच सांगणं आहे, घरातल्या व्यक्तींनी पण आहे ना म्हणजे घरातली जी कोणी व्यक्ती असेल ना, नवीन लग्न झालेली मुलगी घरात आली की तिला सांभाळून घेतलं पाहिजे. पण सध्याच्या परिस्थितीत काय होतंय, कधी कधी ना सासू किंवा मग नवऱ्याला वाटतं की ही आली ना तर हिनीच आपल्याला सांभाळून घ्यायचं किंवा हिनी आपल्याला सगळं विचारायचं, आपण स्वतःहून काही सांगायचं नाही, असंच होतं शक्यतो. आणि त्यामुळे जास्त करून वादविवाद वाढतात. किंवा मग आहे ना घरामध्ये विचारविनिमय करताना त्या सुनेला सांभाळून घेत नाही, सुनेला म्हणजे सुनेला त्या विचारांमध्ये ना समाविष्ट करत नाही. आणि मग त्या मुलीला नंतर वाटतं की आपण इथं फक्त काम करण्यापुरतं आलोय. म्हणजे एक सांगते मी की असं हंड्रेड पर्सेंट होतं की त्या मुलीच्या मनात येतं की फक्त कामापुरतं आपल्याला विचारतात आणि त्यामुळे ना ते वादविवाद वाढतात. कारण एकदा मनात एक छोटीशी गाठ तयार झाली की त्या गाठीतून आहे ना मग आपोआप आपोआप म्हणजे दुसऱ्या गाठी तयार होतात. आणि त्यामुळे ना सगळ्यांनी म्हणजे कुठली गोष्ट विचारविनिमय करताना ना घरातल्या सुनेला पण सांभाळून घेतलं पाहिजे आणि सुनेने पण आहे ना सगळं म्हणजे घरामध्ये सांगितलं पाहिजे जे आहे नाही ते. आणि याच्यामुळे ना नातं आपलं परफेक्ट होतं आणि नंतरही आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. सुरुवाती सुरुवातीला सगळ्यांनाच प्रॉब्लेम येतात, फक्त त्यातून आहे ना आपण म्हणजे निभावलं पाहिजे व्यवस्थितपणे. आणि जर नाहीच निभावलं तर पर्याय नसतो, आपण सेपरेट झालेलं बरं असतं, असं तरी मी स्पष्टपणे सांगते. कारण जर आपले विचार जुळतच नसतील, एक पाच वर्ष होऊन गेले, सहा वर्ष होऊन गेले, असंही काही काहींचं होतं की खूप दिवस होऊन जातात तरी विचार जुळत नाहीत, मग त्यातून सारखे वादविवाद चालू असतात. मग असं कधी कधी असं वाटतं की अशा रिलेशनला काय अर्थ आहे, मग फक्त म्हणजे लग्न केलंय मग ते फक्त निभवायचं म्हणून निभवायचं, याला पण काही अर्थ नाही असं तरी मला वाटतं. तर चला या म्हणजे माझ्या बोलण्यातून आहे ना कुणाला राग आला असेल तर मनापासून माफी मागते आणि आजच्या व्हिडिओची मी इथंच एंड करते. तुमचे अजून काही प्रश्न असतील ना हे कमेंट करून विचारा, नक्की मी उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.